कसं लागलं रेवा?
मम्मी तो शाळेतला आशिष आहे ना, दगडियाने मारलं होतं.
हम्म. दगडाने. तुझ्या वर्गात येतो?
हा.
अच्छा, आणि इथे लागलं तुला?
हा.
आणि मॅडमना सांगितलं तू?
हा.
अ, पूजा टीचर होत्या की नंदिनी मॅडमना सांगितलं?
नंदिनी मॅडम, पूजा टीचर.
आशिषनी मारलं का? मारलं तुला? तू मारलेलं त्याला?
नाही.
ठीक आहे, चालेल, बघते मी. हां, मी पाठवते व्हिडिओ मॅडमना. नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू vlog या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आजची रम्य सकाळ होती. खरंच आजही छान गुलाबी थंडी होती आणि रेवा मॅडमना आमच्या लवकर आज उठवतच नव्हतं. म्हणजे उठून सुद्धा ती बघा अशीच बसली होती. तिला आंघोळ घातल्यानंतर पण ती अशीच बसली होती. तर तिची झोप काही केल्या जात नव्हती. एकदम सकाळी त्रेधा टिरपीट उडाली. अ, तिचं पटकन आवरून तिला पटकन शाळेमध्ये सोडण्यासाठी. तर ठीक आहे, अशा गोष्टी होतच असतात, कारण लहान मुलं आहेत आणि झोप लवकर त्यांना जात नाही. आणि तिच्या हल्ली दुपारची झोप खूपच कमी झालेली आहे. अडीच तास तरी झोपत होती, तर ते आता एका तासावर किंवा त्याच्यापेक्षा कमी आलेले आहे. त्यामुळे तिची झोप पूर्ण होत नाही आहे आणि गुलाबी थंडी असल्यामुळे मस्त झोप येते. तर आत्ता वाजले आहेत सकाळचे अकरा आणि मला आता देवपूजा करायची आहे, कारण त्यांना आज मीटिंग होती, त्यांना लवकर जावं लागलं. तर म्हटलं ठीक आहे, पूजा मी करते. नेहमी पूजा तेच करतात आणि अ, कधीतरी त्यांना असा वेळ नसेल किंवा काही उशीर झालेला असेल तर मग मी पूजा करते. तर चला आज पटकन मी देवपूजा करते. आणि हां, आत्ताच सांगून ठेवते, प्रत्येकाची देवपूजा करण्याची पद्धत ही वेगळी असू शकते. माझी जी काही पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवते. आणि अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना, तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. आणि हां, मला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करा. माझा इंस्टाग्राम I D आहे Vidula अंडरस्कोर कॉर्पोरेट. चला जास्त वेळ न घालवता मी पूजेला सुरुवात करते. सर्वात आधी मी तांबडा देव काढून घेते. आता हा शंख बाजूला ठेवते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. श्री गणेशाय नमः. ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैः सुष्ठुवांसस्तनूभिः व्यशेम देवहितं यदायुः. ओम स्वस्ति नेन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नो पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिः दधातु. ओम शांति शांति शांतिः. ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि. अवत्वं माम् अवक्तारम्, अवश्रोतारम्, अवधातारम्, अवाञ्चान्वशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयः स्वं चिन्मयः, त्वमानन्दमयः स्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं चेदं तत्त्वं जायते, सर्वं चेदं तत्त्वतिष्ठति, सर्वं चेदं त्वयि लीनमेष्यति, सर्वं चेदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं अवस्थात्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा स्वं विष्णु स्वं रुद्र स्वं इन्द्र स्वं अग्नि स्वं वायु स्वं सूर्य स्वं चन्द्रमा स्वं ब्रह्मा भुवस्वरो. गणादि पुरोच्चार्य वर्णादि तदनन्तरं स्वार्हा पत्रः.
अर्धेन्दुलसितं तारेण रुद्रम् एतत्त्वमनुस्वरूपं गकारो पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्त्यरूपं बिन्दुरुत्तरूपं नादः सन्धानं सन्ता सन्धिः शैषा गणेशविद्याः गणपऋषि निच्युद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं वरदं च वरदं हस्ते बिभ्राणं मुषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमस्ते लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. प्रारंभी विनती करू गणपती विद्यादया सागरा अज्ञानत्व हरो बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री गणेशाय नमः. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायक एकादशं गणपति द्वादशं तु गजानन द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्य यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रां मोक्षार्थी लभते गतिं. जपेत् गणपति स्तोत्रं षड्भैर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टेभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तत्स विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कटनाशन नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्. रामचन्द्रचरणौ मनसा स्मरामि. श्रीरामचन्द्रचरणौ वचसा गृह्णामि. श्रीरामचन्द्रचरणौ शिरसा नमामि. श्रीरामचन्द्रचरणौ शरणं प्रपद्ये. रामो राजमणि सदा विजयते. रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामा नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलय सदा भवतु मे भो राम मामुद्धरं. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचित श्रीरामरक्षास्तोत्रं सम्पूर्णम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि. तर अशा रीतीने माझी पूजा संपन्न झालेली आहे. खूप प्रसन्न आणि खूप मस्त वाटतंय मनाला पूजा झाल्यानंतर. आणि ही बघा आमची जी पारिजातकाची फुलं आहेत ना, किती छान वाटत आहेत बघा ना, ती एकदम अजूनपर्यंत फ्रेश आहेत बघा. सकाळी आता एवढे अकरा वाजलेले आहेत तरीसुद्धा. तर आत्ता वेळ झाली आहे रेवाला आणायची, तर रेवाला आणते पटकन आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आत्ता सगळं बाकीचं सगळं ठेवलेलं आहे काम मी आणि चाललेली आहे रेवाला आणायला. तर मला सांबार करायचं होतं आज, तर काही मला भाज्या घ्यायच्या आहेत. मटार आहे माझ्याकडे, पण सांबारसाठी लागणाऱ्या काही भाज्या घ्यायच्या आहेत, तर बघूया आता मिळत आहेत का, पटकन घेते. कसं लागलं रेवा?
मम्मी तो शाळेतला आशिष आहे ना, दगडियाने मारलं होतं.
हम्म, दगडाने. तुझ्या वर्गात येतो?
हा.
अच्छा, आणि इथे लागलं तुला?
हा.
आणि मॅडमना सांगितलं तू? पूजा टीचर होत्या की नंदिनी मॅडमना सांगितलं?
नंदिनी मॅडम, पूजा टीचर.
आणि आशिषनी मारलं का? मारलं तुला? तू मारलेलं त्याला?
नाही.
ठीक आहे, चालेल, बघते मी. हां, मी पाठवते व्हिडिओ मॅडमना. तर आत्ता रेवा मॅडमचा चिमण चारा चालू आहे. काय आलं बेटा, एवढं लागलं तुला? तर आज तिला शाळेमध्ये ना कोणीतरी आशिष नावाच्या मुलाने इथे दगड मारलेला आहे, तो ती मला सांगते. तर तेच मी मॅडमना तिच्या फोन केला होता, तर मॅडमना आता यातलं काही माहिती नाही आहे अजून. तर बघू आता काय. तू मॅडमना का नाही सांगितलं बेटा?
मम्मी तो शाळेत विशाल काल मी ना पप्पाने मला विटामिनची गोळी नाही दिली.
नाही, पण तू मॅडमना का नाही सांगितलं की मला असं असं इथे लागलंय म्हणून?
मी सांगितलं ना.
कोणत्या मॅडमना सांगितलं?
ते ते पद्धती मॅडमना सांगितलं होतं.
कुठल्या?
ते पद्धती मॅडमनी सांगितलं होतं.
मग मॅडम काय बोलल्या? मॅडमनी त्याला काहीच ओरडलं नाही का?
नाही.
तुला ओरडल्या मॅडम? नाही ना? ठीक आहे, चालेल. आता तेच मॅडमशी काय फोनवर बोलून मी काय ते बघते शहानिशा. आता खरंच असं डोकं आऊट झालंय ना ऐकून, आणि तिला हात लावला तर तिला खूप दुखतंय, तर त्याच्यामुळे मला खूप त्रास होतोय, खरंच खूप मनस्ताप होतोय. आणि तिची ती म्हणते काहीच चुकी नाहीये, तिने कुणाला मारलेलं नाहीये, तर का असं कोणी मारत असेल मला तेच कळत नाहीये. तर बघू आता काय होतंय ते, तर ते तुम्हाला सांगेनच मी. कधी ना आपण असं ठरवतो अरे पटापट हे आवरूया कामं ते आवरूया, पण मध्येच असं काहीतरी येऊन जातं ना, आपण एकदम डिस्टर्ब होऊन जातो त्याच्यामुळे. तर तुमच्यावर होतं का असं मला सांगा, कारण आता ना आता खरंच जे काही कामात जी माझ्या डोक्यात होती, जे मला असं माझं शांतपणे असं पूजा झाल्यावर कसं ना आपलं चित्त असतं व्यवस्थित, तसं व्यवस्थित शांत होतं मन. पण आता ना हे असं सगळं बघून आहे ना ऐकून मला खरंच डोकं आऊट झालेलं आहे. पण आता मला idili सांबार तर करायचं आहे, तर सकाळी डब्यासाठी केल्या होत्या idili, तर आता परत लावते आहे, कारण रेवाला पण गरम हवं म्हणून. आणि सांबार पटकन करून घेते. तर सांबारासाठी मी भोपळा टोमॅटो शोधत होते, तर दोन्ही मला मिळालेलं नाही आहे. त्याऐवजी मी फ्लावर म्हणजे मटारच सगळीकडे आहे खरं तर आता बाजारात. तर कालच मी मटार आणला होता ऑलरेडी आणि सोलून पण ठेवलेला आहे. तर सांबारासाठी आज भोपळा पण नाही मिळाला, टोमॅटो पण नाही मिळाला, पण जे काय अवेलेबल असेल त्याच्याने मी सांबार करणार आहे आता, कारण जास्त वेळ घालवणार नाही आहे. आज माझी अजून भांडी पण आवरायची राहिलेली आहे.
नाही.
हम्म.
हो, मी कसं दाखवणार? मी idili लावते ना. सर खाली बस, तू खाली बस. तर रेवाला आमच्या पुढे दिसायचंय, म्हणलं दिसू दे. खरं तर ढोकळा मेकर आहे. आवडली तुला idili? आवडली?
हा मम्मी.
छान छान होती ना?
मम्मी, मी शप्पू खाल्ली.
हा ना, शाणी आहे तू. तू सानवीला नाही दिली idili? हा बेटा,
मम्मी, तिने ना तिने ना शप्पू नाही खाल्लं.
संपूर्ण नाही खाल्लं. तिने काय आणलेलं टिफिन मध्ये?
ते
पोळी भाजी.
ए ए
काय आणलेलं मग?
उपमा ते उपमा नाही शप्पू खाल्ला.
काय संपूर्ण नाही खाल्ला?
ना.
पोहे पण आणलेले?
हा.
कधी पोहे कधी आणलेले?
तिने तिच्या मम्मीने तिला पोहे दिलं होतं ना.
हम्म, ला ठीक आहे. तो आधी गेला ना, तू नंतर आली, असं झालं. आता आहे ना कुकर तापवत ठेवलेला आहे आणि मी इथे सगळ्या आहेत ना डाळी घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुरीची डाळ, मुगाची डाळ, थोडीशी चण्याची डाळ, मसुरीची डाळ आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. थोडे तमालपत्र घेतलेले आहे, त्या त्यानंतर इथे कोथिंबीर, कढीपत्ता आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे चिरून सालीसकट. आणि भाज्यांमध्ये इथे मी फ्लॉवर, गाजर आणि मटार घेतलेले आहे. तर मला आज भोपळा मिळाला नाही, मी तुम्हाला सांगितलं, पण म्हटलं ठीक आहे, अडून राहायला नको, जे आहे त्याच्याने आपण अवेलेबल करूया. आणि इथे मी कोकम आहेत ना, तीन कोकम भिजत ठेवले होते. या सांबारामध्ये सहसा आम्ही आहे ना कांद्या लसणाचा वापर करत नाही. तर आता पटकन मी तूप घेते, साजूक तूप. तूप आता चांगलं विरघळलेलं आहे. थोडीशी आधी हळद घालते, नंतर हिंग, तमालपत्र आणि मी भाज्या घालून घेते आधी सगळ्या, व्यवस्थित मिक्स करून घेते. सुरुवातीलाच मी यामध्ये घालते आधी मीठ, त्यानंतर घरगुती गोडा मसाला. कोकम आहेत ना ते आता पाण्यात घातल्यामुळे चांगले मऊ झालेले आहेत, तर हे सुद्धा मी कुस्करून घालते.
साजूक तुपामुळे ना मस्त सुगंध सुटलेला आहे. त्या भाज्यांना चांगलं मीठ आणि हा जो मसाला आहे ना तो लागू देते आणि साजूक तुपामुळे ना मस्त सुगंध सुटलेला आहे. त्या भाज्यांना चांगलं मीठ आणि हा जो मसाला आहे ना तो लागू देते आणि कोकमाचा जो आंबटपणा आहे तो सुद्धा छान लागेल. त्यानंतर इथे थोडासा मी सांबार मसाला घालते, व्यवस्थित परतून घेते परत एकदा. नंतर इथे मी सगळ्या प्रकारच्या ज्या डाळी घेतल्या आहेत, चार प्रकारच्या त्या डाळी आणि शेंगदाणे हे घालते, पाणी घेते, पुन्हा एकदा हे चांगलं ढवळून घेते. कढीपत्ता फोडणीत घातला तरी चालतो, पण मी इथे आता फोडणीमध्ये न घालता वरून चिरून बारीक घालते. सर्वात शेवटी यात मी घालते गुळाचा खडा. तर ही गुळाची वीट जी आहे ना ती छोटी ढेप आहे बघा, किती गोड वाटते नाही बघायला. मी आता यात घातली आहे, ढवळून घेते मी, झाकण लावून टाकते आणि मीडियम असं ठेवते गॅस. पटकन idili काढून घेते मी आता. गरमागरम idili सांबार आणि चटणी तयार आहे. आणि रेवाला आता खूपच भूक लागलेली आहे, तर मी तिला म्हटलं चला आता पटकन आवरते. आणि बघा मस्त वाफाळलेलं आहे, इतका मस्त सुगंध येतोय ना साजूक तुपाचा, आणि यात मी भरपूर हिंग घातलेला आहे त्यामुळे ती बाधणार सुद्धा नाही आहे. तर कशी वाटली आजची तुम्हाला माझी ही सांबारची रेसिपी? कारण चटणी तर मी आधीच केली होती सकाळी. तुमच्यापैकी असं कोणी आहे का जे उरलेले इडलीचे तुकडे असतात ते फोडणी वगैरे आणि थोडंसं लाल तिखट घालून खातात आणि ते एकदम क्रिस्पी छान वाटतं खाण्यासाठी? सकाळचा नाश्ता चहासोबत आहा हा एकदम अप्रतिम. आता चला मी पटकन हे रेवाला भरवते. तुम्ही पटकन काय करायचे, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.